एका हँडलूम व्यावसायिक सचिन गोहर वय वर्ष छत्तीस आणि त्यांची पत्नी शिवांगी वय वर्ष चौतीस यांनी आपल्या चार वर्षाच्या मुलाला कोल्ड्रिंकमध्ये विष पाजल्यानंतर गळफास घेत आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. यामध्ये जोडप्यासह चार वर्षाचा मुलाचाही मृत्यू झाला आहे. हे कुटुंब घराच्या दुसऱ्या मजल्यावर राहत होते. बुधवारी त्यांना एका नामकरण समारंभासाठी सर्वांना गुरुद्वारात जायचं होतं. मात्र सकाळी आठ वाजेपर्यंत सचिन खाली न आल्याने त्याला त्याच्या आईने हाक मारली. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने ती वरच्या मजल्यावर गेली. तिने आत डोकावले असता तेव्हा समोरील दृश्य पाहून ती जोरात किंचाळली. शिवांगीचा मृतदेह दोरीला गळफास घेतलेला तर मुलगा फतेहचा मृतदेह बेडवर पडलेला होता. वर ब्लँकेट घातलेले होते. त्याच्या तोंडातून फेस येत होता. सचिनचा मृतदेह दुसऱ्या खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत होता. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा पोलिसांना तेरा पानांची सुसाईड नोट सापडली. आर्थिक अडचणी आणि लोकांवरील देणी याचा उल्लेख यात केला होता. तसेच सचिनची सासू संध्या मिश्रा यांनी जिल्हा उद्योग केंद्राकडून मंजूर झालेल्या कर्जाच्या नावाखाली जावयाचा छळ केला जात असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.